नमस्कार, माझे नाव प्रणल प्रसेनजित दातार. मी लिटल किंग्स इंग्लिश स्कूल येथील इयत्ता पाचवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आहे. तर मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे जग बदलणारा बाप माणूस. या पुस्तकाचे लेखक आहेत जगदीश ओहोळ व या पुस्तकाची किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. जगदीश ओहोळ यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल हे जग बदलणारं बाप माणूस पुस्तक लिहिलेले आहे. बाबासाहेबांबद्दल अनेक लोकांच्या मनात जे काही पूर्वग्रह असतील ते हे पुस्तक वाचल्यानंतर दूर होतील. कु या पुस्तकात कुड्याच्या छपरातील आजीने थाटलेले बाबासाहेब ते जागतिक पदव्यांच्या आभूषणांनी नटलेले बाबासाहेब दाखवलेले आहे. प्रत्येक टप्प्यावर त्यांना जी लढाई लढावी लागली व त्यांनी ती लढाई कशी जिंकली हे यात मांडलेलं आहे. नव्या युगातील नव्या पिढीला शून्यातून सुरुवात करून जग व युग बदलणारे प्रेरणादायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अत्यंत प्रभावी शब्दात सांगणारे हे जग बदलणारा बाप माणूस पुस्तक आहे. साताऱ्यात वर्गाबाहेर बसून एक अस्पृश्य विद्यार्थी ती कोलंबिया विद्यापीठाच्या इतिहासामधील सर्वोत्तम विद्यार्थी मानला जातो. हो, तो विद्यार्थी आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उगवत्या सूर्याच्या देशातून प्रज्ञासूर्य हे जपानमधील डॉ बाबासाहेबांचे पुतळ्याचे वर्णन मनाला भिडणारे आहे. धन्यवाद.